नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे हा कोणाला प्राप्त झाला बघणार, तर हा प्रदीप महाजन, ओके, डॉक्टर प्रदीप महाजन यांना हा महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. विद्यार्थी मित्रो, आता महाराष्ट्र भूषण जो आहे यापूर्वी दोन हजार तेवीसचा हा श्री अशोक सराफ यांना मिळाला होता, तर दोन हजार चोवीसचा जो आहे हा या ठिकाणी डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळालेला आहे. बघा, आता महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. ओके, महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर त्याचप्रमाणे भारतरत्न हा देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आता बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या पुरस्काराची स्थापना झाली आणि आरोग्यसेवा, कला, उद्योग, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रात जो आहे विशेष योगदानासाठी हा पुरस्कार जो आहे देण्यात येत असतो. बघा विद्यार्थी मित्र, अत्यंत महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपण आपल्या चॅनलवरती बघलेली आहे. सर्वांनी दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस. आता यापूर्वीचे काही पुरस्कार विजेते बघा, दोन हजार बावीसचा जो आहे हा अप्पासाहेब धर्माधिकारी, दोन हजार तेवीसचा अशोक सराफ आणि दोन हजार चोवीसचा जो आहे तो डॉक्टर प्रदीप महाजन यांना हा मिळालेला आहे. ओके, चला, खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण बघितली. मित्रांनो, सर्वांना व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी जे आहे चॅनलला Like, Subcribe आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. धन्यवाद.